पर आपले ते कारखान्याचे रेट आहे 4200 फक्त.
एवढं प्राइस काय असणार?
5500 रुपये. लाकडी मंदिरमध्ये स्टार्टिंग प्राइस 1000 रुपये आहे. ह्याची 12,500 रुपये फक्त. टीव्ही बेस मध्ये स्टार्टिंग प्राइस 4000 रुपये. डबल बेडची स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 9500 आहे. त्याच्यासोबत गादी आणि
सर्वात प्रथम बघून घेऊया VK furniture मॉलचं लोकेशन. शॉपच्या अगदी समोरच, म्हणजे आपल्या मॉलच्या समोरच जो रस्ता आहे, हा आहे DY Patil road, विमाननगरमध्ये आहोत. डिटेल ॲड्रेस मी स्क्रीनवर दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे. इथे तुम्ही सर्व प्रकारची खरेदी करू शकता आणि किरकोळ खरेदी होलसेल भावात मिळणार आहे, डायरेक्ट फॅक्टरी आउटलेट रेटमध्ये. ते पण अगदीच बजाज फायनान्स अंतर्गत सुद्धा तुम्ही ही खरेदी करू शकणार आहात. Artispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. अगं तुम्हाला आपला व्हिडिओ सगळ्यांना आवडला. 31,000मध्ये गिफ्टिंगसाठी लागणारं, सर्व घरासाठी लागणारं फर्निचर फक्त आणि फक्त 31,000त. ही आपली पूर्णपणे ऑफर आहे. यामध्ये आपण दोन ऍडिशन ऑफर इथं घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहू, यावर्षी लॉन्च केलेली आहे. ही असणार आहे बघा, 65,000चं फर्निचर तुम्हाला फक्त मिळणार आहे 40,999मध्ये. ज्या ऑफर 31,000ची सर्वांना माहिती आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. यानंतर थर्ड ऑफर असणार आहे त्यापेक्षाही हेवी फर्निचर घेणाऱ्या आपल्या फॅमिली मेंबरसाठी, ज्यामध्ये तुम्हाला 95,500च, 95,000 म्हणजे 95,500चं फर्निचर फक्त आणि फक्त 70,999मध्ये. आपण जे 31,000चं फर्निचरमध्ये बेड देतोय, त्याच्यापेक्षाही मोठं बेड असणार आहे. 31,000ची आपली पहिली ऑफर आहे. ती ऑफर काय असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण घराचं फर्निचर मिळणार आहे. यामध्ये काय काय मिळणार आहे? यामध्ये आपल्याकडे एक कपाट अवेलेबल आहे, कपाट मिळणार आहे. ही बेड बेड मिळणार आहे. ट्रॉलीवाला बेड आहे हे, याला गादी पण आहे. यासोबतच ड्रेसिंग टेबल. हा आहे sofa सेट. आता सर्वजण म्हणतात sofa सेट कोणता मिळणार आहे, तर 31,000च्या फर्निचरवर तुम्हाला हा sofa सेट मिळणार आहे. यावर फ्री मिळणार आहे तुम्हाला शू रॅक, यासोबत सेंटर टेबल आणि या बेडला या दोन उशा. सर्वांना प्रश्न असतो सर, की आपण एवढं स्वस्त आणि मस्त फर्निचर का देऊ शकतो?
हे स्वस्त द्यायचं असं आहे की आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे, मतलब स्वतःच कारखाना आहे याचं.
पण असं तर सर्वजण म्हणतात, म्हणजे इतके मॉल्स आहेत, फर्निचरची दुकानं आहेत, सगळेजण म्हणतात आमचा स्वतःचा कारखाना आहे, आपला स्वतःचा कारखाना आहे, तसं तुम्हीही म्हणताय. तर माझे जे फॅमिली मेंबर, त्यांनी कसं ट्रस्ट करायचं की तुमचा खरंच कारखाना आहे आणि तुम्ही स्वतः बनवता ह्या गोष्टी?
तर चला या ना, एकदा आपले बघूया कारखाना सोबत.
चला चला, बघूयाच आपण आज कारखाना.
कारखाना, थोडासा आवाज तुम्हाला, कारण की मशीन चालू आहेत, काम चालू आहे, थोडासा आवाज आला नाही आला तर समजून घ्या. हा पूर्ण इकडे तुम्ही बघत आहात, हे आहे मायका वेगवेगळ्या पॅटर्न मधले. सर, यांची क्वांटिटी काय असणार आहे?
क्वांटिटी एक 2-2,500 बोर्ड असतं आपल्याकडे रेडी.
2-2,500 बोर्ड्स आहेत आपल्याकडे. तुम्हाला इथे मी दाखवते बघा, हे आहेत बोर्ड्स, हे आहेत बोर्ड्स. प्रत्येकाचा पॅटर्न तुम्हाला इथं आल्यावर कलर रेंज प्रमाणे फर्निचर सुद्धा बनवून दिलं जातं. कस्टमाइज फर्निचर सुद्धा तुम्हाला बनवून दिलं जाणार आहे. टीव्ही बेस मध्ये काय स्टार्टिंग प्राइस असते सर?
टीव्ही बेस मध्ये स्टार्टिंग प्राइस 4000 रुपये.
इन हाऊस आहे काम, काही काम मॅन्युअली सुद्धा केलं जातं. तर असं काम पूर्ण चालू आहे बघा मॅन्युअली किंवा मशीनवर. आता आपली जी दुसरी ऑफर आहे 65,000चं फर्निचर फक्त 40,999 मध्ये. आता यामध्ये आपल्याला काय काय अवेलेबल असणार आहे? यामध्ये आपल्याला अशा प्रकारे बेड अवेलेबल आहे. बेडची साईज काय असेल सर?
5 बाय 6.5 चे बेड आहे, त्याच्यासोबत हेवीवाली गादी आहे, त्याच्यासोबत दोन उशी आहे आणि एक ब्लँकेट आहे.
हा हा हा, ओके. आता तुम्हाला यासोबत शू रॅक मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला एक गोष्ट म्हणजे एक छोटा शू रॅक असतो, याची साईज आहे 2 बाय 2.
2 बाय 2.
हा हवा असेल तर हा, किंवा काही जणांना मोठा शू रॅक लागतो तर याची साईज असते
तर मग 2.5 बाय 3 पण ह्याच्यासोबत मी तुम्हाला फ्री देऊ शकतोय. तसं काय नाही की फ्री दिले मग बारका देणार, तसं नाही, मोठे पण देऊ शकतो मी तुम्हाला.
म्हणजे
उसके साथ में एक ह्याच्यासोबत एक 5 बाय 6.5 डबल कपाट मिळलं. हे बघा असं आहे, ह्याला मिरर आरसा पण येते मिरर म्हणजे, ह्याला ड्रॉवर आहे. ह्याची साईज असणार आहे 5 बाय 6.5, असे 5 आहे, असं 6.5 आहे.
ओके.
ठीक आहे, हे झाले. ह्याच्यानंतर sofa बघूया.
आणि हा sofa सेट येणार आहे. कलर व्हेरिएशन्स तुम्हाला हव्या त्या मिळतील इथं आल्यानंतर. तर यासोबत तुम्हाला सेंटर टेबल सुद्धा मिळणार आहे.
आणि ह्याला प्लेन टॉप आहे, कसे पण तुम्ही रबन टॉप वापरा आणि स्ट्रॉंग बघा, हे एकदम स्ट्रॉंग आहे, खाली व्हील लावलेलं आहे.
वा, मस्त पॅटर्न. यानंतर थर्ड ऑफर असणार आहे त्यापेक्षाही हेवी फर्निचर घेणाऱ्या आपल्या फॅमिली मेंबरसाठी, ज्यामध्ये तुम्हाला 95,500चं, 95,000 म्हणजे 95,500चं फर्निचर फक्त आणि फक्त 70,999 मध्ये. आपल्याकडे जे जे डबल बेड दिलेला आहे, तो हाय ग्लॉसी असणार आहे किंवा तुम्हाला कुशनवाला हवा असेल तर कुशनवाला सुद्धा मिळणार आहे. सुंदर व्हरायटी असणार आहे. साईज आपली असणार आहे डबल बेडची 5 बाय 6.5 असणार आहे.
5 बाय 6.5.
याला लागणारी गादी आणि त्यासोबत दोन उशा आपल्याला मिळणार आहेत. पुढे आपल्याला यासोबतच मिळणार आहे हाय ग्लॉसी स्लायडिंग कपाट. तर त्यासोबत हे कपाट अवेलेबल राहणार आहे बघा, अशा प्रकारचा हाय ग्लॉसी क्वालिटी हा मिळणार आहे सोफा सेट आपल्याला एल टाईप. याची साईज असणार आहे 9 बाय 7.
9 बाय 7.
आता काही लोकांना हा नको असेल, त्यांना तुम्हाला अशा पद्धतीने असा हवा असेल हा सुद्धा असणार आहे. यामध्ये तुम्हाला कुशनचा कलर वगैरे जो हवा तो मिळणार आहे इथं आल्यानंतर.
आणि बॅकरेस्ट बॅकरेस्ट सगळे मिळेल हे बघा.
वा, तर या 70,999 मध्ये हा सोफा सेट पण मिळणार आहे तुम्हाला. एल हवा तर एल, नाही तर 3+1+1 कोणताही घेऊ शकता. 70,999 मध्ये तुम्हाला शू रॅक लहान मोठा जसा हवा तसा घेता येणार आहे. हा आहे बेड साईड टेबल. शू रॅक मी इथं मोठा दाखवलाय, लहान हवा तर लहान सुद्धा मिळणार आहे. यासोबतच टीव्ही बॉटम म्हणजे टीव्ही बेस सुद्धा तुम्हाला उपलब्ध राहणार आहे आणि हा सुद्धा भरपूर मोठा आणि सुरेख आहे. आता आपण ज्या माझ्या फ्रेंड्स आहेत ज्यांना पूर्ण ऑफरची खरेदी करायची नाही, किरकोळ खरेदी करायची, त्यांच्यासाठी हा आपला बेडचा सेक्शन. आता आपण ओपन केलेले आहेत 7 ते 8, परंतु ऍट ए टाइम आपल्याकडे 50 ते 40 बेड अवेलेबल असतात. तुम्ही हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आपले तर डबल बेड काय रेंज पासून चालू होतं?
डबल बेडची स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 9,500 आहे. त्याच्यासोबत गादी आणि उशी सगळं मिळून 9,500 मध्ये भेटेल तुम्हाला.
ओके. आणि या बाजूला सरांच्या मागं आहे बघा स्लायडिंग कपाट.
स्लायडिंग कपाट आहे.
तर यामध्ये पण सायझेस सर्व अवेलेबल आहे. यामध्ये पण क्वांटिटी भरपूर असणार आहे, कारण आपला स्वतःचा कारखानाच आहे. तुम्हाला हवं त्या मापामध्ये बनवूनही दिलं जातं. तर यामध्ये रेंज काय सुरू होते सर?
यामध्ये मोठे से मोठे साईज म्हणजे 6 बाय 6.5 घ्या, 5 बाय 6.5 घ्या, रेडी पीस मी तुम्हाला 16,000 मध्ये देतोय.
हा,
फक्त 16,000 रुपये.
16,000मध्ये बस.
मार्केट प्राइस आहे 25,000 कमीत कमी, 24, 25, 22 अशी.
ओके,
आपल्याकडे आपले कारखाना आहे, त्यामुळे आपले 16,000ला देते.
तर तुम्ही आता इथे आहे बघा TV base.
TV base.
TV base मध्ये पण क्वांटिटी तुमच्या समोर आहे. टीव्ही बेस मध्ये काय स्टार्टिंग प्राइस असते सर?
टीव्ही बेस मध्ये स्टार्टिंग प्राइस 4,000 रुपये.
टीव्ही युनिट सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याकडे कलर रेंज अप्रतिम असणार आहे. ऍट ए टाइम तुम्हाला हवे तेवढे टीव्ही युनिट खरेदी करता येतात. जर तुमचं फर्निचरचं दुकान असेल तरी सुद्धा तुम्ही होलसेल खरेदी आपल्या इथून करू शकता. तर यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
स्टार्टिंग प्राइस ह्याची फक्त 10,000 रुपये.
फक्त 10,000 रुपये.
10,000 रुपये. जे मार्केट रेट आहे 16.5, 18, 20.
ओ, तर तुम्हाला बघा होलसेल खरेदी सोबत किरकोळ खरेदी सुद्धा होलसेल भावात इथं करता येणार आहे. यासाठी तुम्ही लवकरात लवकर शॉपला भेट द्या, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट सरांसोबत तुम्ही कनेक्ट होऊ शकाल.
Foldable Sofa cum bed.
sofa cum bed.
आता कमी जागा असेल तर याचं बेडही होतं, दिवसभर तुम्हाला sofa म्हणून पण वापर करता येतं विथ कुशन. यामध्ये काय प्राइस असणार आहे सर?
ह्यामध्ये मार्केट प्राइस आहे 16,500-18,000, पर आपली प्राइस कमी असणार आहे. हे डबल आहे असे 5 बाय 7.5, आपले 5 बाय 7 बेड झाला आहे.
वाव. आणि प्राइस काय स्टार्टिंग होते आपली यामध्ये?
प्राइस स्टार्टिंग आहे ह्याची 12,500 रुपये फक्त.
12,500 रुपये फक्त. तर यामध्ये बघा असं लोखंडी आहे विथ कुशन. लोखंडीमध्ये पण तुम्हाला वेगवेगळे प्रकार असणार आहे, तिथं आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतील. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय येते सर?
यामध्ये स्टार्टिंग प्राइस 15,000 रेट आहे, पर ह्याची स्टार्टिंग प्राइस मी तुम्हाला देतोय फक्त 10,500 रुपये
10,500 with cushion.
With cushion.
With cushion. यानंतर आपल्याकडे बघा लोखंडी कपाट सुद्धा अवेलेबल आहेत, सिंगल आहेत, डबल आहेत, हेवी आहेत. परत तुम्हाला थोडेसे गिफ्टिंग पर्पज साठी लाईट वेटचे हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे लोखंडी कपाटात?
स्टार्टिंग प्राइस असणार आहे 5,500 रुपये.
5,500 पासून कपाट असणार आहे. डबल घेतलं तर रेंज वाढत जाणार आहे, जसं घेताल तसे रेट बदलत जातील. यानंतर आपल्याकडे लाकडी मंदिरं सुद्धा आहेत. लाकडी मंदिरांमध्ये स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
लाकडी मंदिरमध्ये स्टार्टिंग प्राइस 1000 रुपये.
1000 रुपये. आणि इथे तुम्ही बघा हा डायनिंग टेबल आहे. डायनिंग टेबल आपल्याकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. अगदी प्लास्टिक पासून आपल्याकडे बघा मार्बल आणि वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये अवेलेबल असणार आहे विथ कुशन वुडन मधले. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असते सर?
ह्यामध्ये स्टार्टिंग प्राइस फक्त 10,000 रुपये.
फक्त 10,000 रुपये. लाकडीमध्ये येणार का प्लास्टिक मध्ये येणार सर?
हे इम्पोर्टेड मध्ये येईल, ग्लास टॉप आणि चांगल्यातली खुर्ची आहे बघा.
ओके, तर मग तुम्हाला असा नाही प्रश्न पडणार की प्लास्टिकचे रेट सांगतोय म्हणून.
नाही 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 नाही,
तर प्लास्टिक अगदीच किरकोळ दरात असणार आहे. आपण ग्लास टॉपचा विचार करत आहोत. यानंतर आपल्याकडे सेंटर टेबल सुद्धा अवेलेबल आहे, ते पण क्वांटिटी मध्ये असणार आहे. इथे फक्त मी तुम्हाला 10 ते 15 व्हरायटी इथं ठेवलेली आहे असणार आहे सर.
यामध्ये स्टार्टिंग प्राइस फक्त 999.
अगदी मॉडर्न लुक देणारे तुम्हाला टिपॉयस इथं किंवा सेंटर टेबल अवेलेबल असणार आहे ग्लास टॉपचे. फक्त वुडन हवा असेल तर वुडन साईजेस तुम्हाला हव्या त्या पॅटर्नने आपण बनवूनही देतो. भारतीय बैठक काय स्टार्टिंग प्राइस येते सर?
आणि ह्याची रेट आहे 30,000 रेट आहे, पर आपल्या फॅमिलीसाठी 22, 22.5 ला आहे रेट.
ओके, देणार. याचा फायदा काय असतो तुम्हाला सांगते. भारतीय बैठकीमध्ये आपण आतमध्ये कुशनच्या खाली सुद्धा आपण स्टोरेज येतं,
स्टोरेज हा ना,
कुशनच्या खाली सुद्धा स्टोरेज येतं. प्लस तुम्हाला इथं ड्रॉवर्स दिले जातात, जिथं आपला हँडल असतो तिथं.
आणि मध्ये सुद्धा सेंट्रल मध्ये पण स्टोरेज असतं.
स्टोरेज.
भरपूर स्टोरेज. यासाठी वुडन जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं भारतीय बैठकीचा रेट जास्त असतो. हा पूर्ण सेक्शन आपण बघत आहोत. हा पूर्ण sofa सेटचा सेक्शन आहे, ज्यामध्ये 3+1 1 L pattern sofa set, leather pattern sofa set सर्व व्हरायटी असणार आहे. इथे स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
इथे sofa मध्ये स्टार्टिंग प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 11,000 रुपये.
फक्त आणि फक्त 11,000 रुपये विथ कुशन वाले.
हा,
बघा, आपण कुशन वाले sofa सेट.
विथ कुशन वाले.
वा,
एक 3 सीटर आहे आणि दोन खुर्ची आहे सोबत.
11,000पासून स्टार्टिंग आहे. यामध्ये कलर रेंज तुम्हाला हवे.
कलर रेंज तुम्हाला भेटेल. कलर कोणता पण पाहिजे, कलर आपले कपडामध्ये पाहिजे, रेक्झिन मध्ये पाहिजे, कोणता पण देऊ शकता
यानंतर तुम्हाला हा जो पॅटर्न आहे बघा, असे तुम्हाला वेगळ्या पॅटर्नचे थोडेसे फॅन्सी मध्ये कुशन हवे असतील तर त्यामध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे. पुढे रेंज तुमची वाढत जाते, जसे तुम्ही पॅटर्न घेताल तसे रेट बदलत जाणार आहेत. कमी रेंज पासून तुम्ही मग घेताल तशी व्हरायटी असणार आहे. आता हा सरांच्या इथे हा sofa कम बेड असणार आहे एल पॅटर्न मध्येच. हे बघा, अशा पद्धतीने बघा. आणि माग तुम्हाला इथं स्टोरेज पण असणार आहे.
मी. स्टोरेज.
आणि रेस्ट करायला याला मानेला सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे उशा असणार आहेत बघा, अशा मुव्हेबल. याच प्रकारे अजून दुसरा sofa सेट आपण इकडे बघत आहोत. वेगळ्या म्हणजे हेवी रेंज मधले पण sofa सेट अवेलेबल आहे. लेदर हवा असेल तर लेदर वाले पण आहेत, रेडी स्टॉक मध्ये अवेलेबल आहेत. कलर रेंज जर तुम्हाला वेगळी हवी असेल तर ती सुद्धा आपण काही दिवसामध्ये बनवून देतो. काही लोकांना असं असतं की आता हा नेला तर आमच्या घरात बसेल का नाही, तर तुम्ही तुमचं माप घेऊन आलात किंवा आपल्या इथून माणूस घेऊन गेलात तर ते मापावरही तुम्हाला अशा प्रकारचे sofa सेट बनवून मिळतील. आता इथं आपल्याकडे बघा कपाटांची व्हरायटी सुद्धा अवेलेबल आहे. हा एकदम छोट्या साईज मधले कपाट सुद्धा असणार आहे, ज्याला लॉक पॅटर्न आहे, म्हणजे ऑफिस साठी किंवा तुम्हाला रूम भाड्याने वगैरे देत असाल तर यासाठी तुम्हाला अशी छोटी कपाट लागत असतील तर छोटी कपाट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे वुडन मध्ये. आणि मोठी कपाट हवा असतील तर मोठी कपाटे पण आहेत.
ह्याची रेट मार्केट प्राइस आहे 6,500 7,000, पर आपले ते कारखान्याची रेट आहे 4,200 फक्त.
अच्छा, एवढं मध्ये एवढं मोठं कपाट येणार का?
हा, एवढं मोठा कपाट हे बघा,
तर किती बाय कितीच आहे सर हे?
2.5 बाय 6.5.
अडेड असणार आहे. तुम्ही घेताल तसे पॅटर्न बदलत जातील तसे रेटही बदलत जाणार आहे. कलर रेंज पण आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहे. ऍट अ टाइम दोन्ही बाजूने तुम्हाला इथे कपाट दिसतील. यानंतर तुम्हाला इकडे मोठे कपाट सुद्धा आहेत. लाकडी कपाटामध्ये हाय ग्लॉसी पॅटर्न सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बघा. याची क्वालिटी सध्या हाय ग्लॉसीचं फार ट्रेंड चालू आहे आणि ज्याला तुम्हाला असं प्रीमियम क्वालिटीचं हँडल्स वगैरे अवेलेबल असणार आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा तुमच्या स्वतःच्या खरेदीसाठी तुम्हाला ही करता येणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे कपाट आहे, कपाटाच्या आतमध्ये सुद्धा तुम्हाला फिनिशिंग तेवढीच व्यवस्थित मिळणार आहे जेवढी तुम्हाला बाहेर आहे तेवढी. आपल्या इथे बघा अशा प्रकारे लाइटिंगची मंदिरं आहेत. सध्याचं खूप ट्रेंड चालू आहे मंदिरांचा, ज्याला खाली ड्रॉवर वगैरे दिलेले असतात. आणि
स्टार्टिंग प्राइस ह्याची जे रेट आहे 7,000 रुपये रेट आहे, पर ह्याची रेट आपले फॅमिलीसाठी फक्त आणि फक्त 4000 रुपये.
4000 पासून चालू.
चालू.
तर सगळ्यात छोटा आहे ते 4000 पासून चालू आहे. आता काही जणांना असं आहे की बाबा मला हे मंदिर आवडलेलं आहे. आता हे स्वामींचं मंदिर जर तुम्हाला साईज मध्ये, पॅटर्न मध्ये आवडलंय आणि आतमध्ये तुम्हाला काही फिनिशिंग वेगळं करायचं आहे, म्हणजे आता इथं आपण कारखान्यामध्ये आलेलो आहोत. तुम्हाला अशा प्रकारे मागं चेंजेस करून हवे असतील तर ते एका वेळेस उपलब्ध सुद्धा असतात किंवा तुम्हाला हव्या त्या तुमच्या डिझाईन मध्ये आपण करूनही देतो. आता इथं स्टॉक सुद्धा अवेलेबल आहे तुम्हाला विक्रीसाठी किंवा तुमच्या हौशेनुसार तुम्हाला बनवून हवा असेल तर तोही अवेलेबल आहे. मापांमध्ये काय काय क्वांटिटी असणार आहे?
मापमध्ये हे बघा, 3 बाय 2, 4 बाय 2, 5 बाय 2, 6 बाय 2, कमीत कमी 50 ते 60 मिन देवघर आपल्याकडे आता अवेलेबल आहे लगेच. आणि ते पण तुम्हाला मी 10-15 मिनिटं जाळी वाळी लावून रेडी करून देतो लाइटिंग सोबत.
लगेच लगेच. फर्निचर मॉल मध्ये तुम्ही कोणतीही खरेदी करा, ती होणार आहे पूर्ण फॅक्टरी आउटलेट मध्ये आणि तुम्हाला फॅक्टरी आउटलेटच्या भावामध्ये म्हणजेच होलसेल भावात किरकोळ खरेदी करता येणार आहे, ते सुद्धा बजाज फायनान्सच्या अंतर्गत. म्हणजे तुम्हाला बजाज फायनान्स इथं यूज करता येणार आहे. अगदीच तुम्ही छोट्यात छोटी खरेदी करा किंवा आपली ऑफर घ्या. चला तर मग लवकरात लवकर खरेदीला या VK फर्निचर मॉल येथे.